नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
तोरणमाळ आमदरी पॉईंटवर भीषण घटना, तरुण डॉक्टरचा दरीत पडून मृत्यू. तोरणमाळ येथे एक दुःखद घटना घडली. ग्रामीण रुग्णालयात कार्यरत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुभाष रवींद्र जगताप वय अठ्ठावीस यांचा आमदरी पॉईंटवरून पाय घसरून दरीत पडल्याने मृत्यू झालाय. ही घटना तेवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी घडली. फिरायला गेले असताना त्यांचा तोल जाऊन ते खोल दरीत पडले. स्थानिकांनी तातडीने म्हसावद पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व मृतदेह बाहेर काढला. मृतदेहाचे शवविच्छेदन राणीपूर ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी म्हसावद पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. LOK SETU MARATHI NEWSसाठी प्राध्यापक भरत चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.